सावंतवाडी नगरपालिका प्रभाग क्रमांक नऊचे शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक पदाचे उमेदवार अजय गोंदावळे आणि पूजा आरवारी यांनी मीडिया प्रतिनिधींशी संवाद साधला. अजय गोंदावळे म्हणाले, जनतेचा आम्हाला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रचाराला मिळणारा उत्साह आणि जनतेचा विश्वास पाहता नगराध्यक्ष पदासहित सर्व जागांवर शंभर टक्के विजय निश्चित आहे. मतदारांच्या सहकार्याने आम्ही एकजुटीने पुढे जात आहोत आणि सावंतवाडीच्या विकासासाठी विजय मिळवणार आहोत.
नमस्कार, माझं नाव पूजा अमित अरवारी. मी प्रभाग क्रमांक नऊ म्हणून श- नऊमधून शिवसेनेची अ, नगर प नगरसेवक या पदासाठी उमेदवार म्हणून उभे आहे. चांगला अनुभव आहे. खूप लोकांचे आशीर्वाद मिळत आहेत, शुभेच्छा मिळत आहेत. नवीन चेहरा म्हणून सपोर्ट करत आहे. भरपूर चांगला असा प्रतिसाद आहे. विजय आमचा नक्कीच आहे.
ओके, धन्यवाद.
मी अजय वसंत गोंदावळे, प्रभाग क्रमांक नऊमधून दीपकभाई केसरकर यांच्या विश्वासाला पात्र ठरल्यामुळे मला शिवसेनेतर्फे जे धनुष्यबाण या चिन्हावर तिकीट दिलं गेलेलं आहे. गेली पाच वर्षे या ठिकाणी मी अ, काम करत असतो, लोकांशी संपर्क साधत असतो. लोकांच्या अडीअडचणी, समस्या, खूप मोठ्या समस्या नसतात लोकांच्या, छोट्या छोट्या समस्या असतात, पण त्या छोट्या छोट्या समस्या जरी आपण समजून घेतल्या तरी लोक आपल्यासोबत राहतात याचा मला प्रत्यय आलेला आहे. आणि एक चांगली दिशा मला मिळालेली आहे. लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे, प्रेम दिला आहे. जाईल त्या ठिकाणी, ज्या घरात आम्ही जातो त्या ठिकाणी लोक आपल्या देवासमोर मला उभे करतात, आमच्या टीमला देवासमोर उभे करतात आणि प्रत्येकाला अ, ना देवाचा अंगारा किंवा देवाचा आशीर्वाद देतात आणि अ, प्रसाद देतात आणि अ, चांगली हे आहे.
देवाचा अंगारा, आशीर्वाद, प्रसाद,
लोकांकडून खूप खूप अ, अ, प्रतिसाद चांगला मिळतो आणि व्यवस्थित आहे.
चांगला प्रतिसाद.
लोक घरात आपल्याला नाही, आम्हाला आता प्रचारासाठी मॅडमांना सकाळपासून फिरवतोय. आम्हाला मॅडमांनी एक दिवस दिलेला आहे, कारण त्यांच्याकडे सुद्धा वेळ नाही, त्यांना पूर्ण सावंतवाडी पदक्रांत करायची आहे. त्याच्यामुळे विजयाची घोडदौड चालू असताना मॅडमनी हा एक दिवसाचा वेळ दिला आहे. त्या एक दिवसाच्या वेळात जास्तीत जास्त घरांमध्ये मॅडमांना न्यायचं आहे. प- परंतु लोक घरात बोलवतात, आम्हाला आशीर्वाद देतात, त्यामुळे थोडा वेळ होतो, पण हरकत नाही. आम्हाला अ, खूप आनंद आहे. मॅडमांना मॅक्झिमम घरात मी पोचवणार. मॅडमनी मला दहा वाजेपर्यंत टायमिंग दिलेला आहे आणि मॅडम शंभर टक्के विजय होणार, आमची टीम संपूर्ण वेळ होणार, एकवीसही सीट आमच्या उमेदवारांच्या निवडून येतील अशी मला खात्री वाटते.
ओके, धन्यवाद.